नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात HD news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
तर स्मार्ट मीटरमध्ये असा विषय की ज्या लोकांचे पहिले बिलं होती ती आता स्मार्ट मीटर लागल्यानंतर ते आता ते बिलं जास्त यायला लागली. मग लोकांच्या म्हणजे ज्यांचे 500 बिलं यायचे त्याचे 6,000, कुणाचे 1000 यायचे त्याचे 20,000, कुणाचे 10,000, म्हणजे काही बिल येतं आहे.
स्मार्ट मीटर विरोधात उमेश बापू पवार आक्रमक, महावितरणाला निवेदन, आंदोलनाचा इशारा. महावितरणच्या स्मार्ट मीटरला नवापूरकरांचा नो एंट्री, उमेश पवारांचा पुढाकार. स्मार्ट मीटर विरोधात नवापूर जन आक्रोश, जनतेच्या घरात स्मार्ट मीटर नव्हे अन्याय घुसतोय. नवापूर शहर व तालुक्यात सुरू असलेल्या स्मार्ट मीटर बसविण्याच्या विरोधात समाजहित कार्यकर्ते उमेश बापू पवार यांनी तहसीलदार व वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना निवेदन सादर करून तीव्र आक्षेप नोंदवलाय. निवेदनात म्हटले की महावितरण कंपनी स्मार्ट मीटर बसविण्याच्या नावाखाली सर्वसामान्य ग्राहकांवर अन्याय करत आहे. या मीटरमुळे वीज बिलामध्ये अनियमित वाढ होत असून अनेक ठिकाणी वापराचे रीडिंग चुकीचे येत असल्याच्या तक्रारी नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात येत आहेत. महावितरणकडून कोणतीही पूर्वसूचना, सार्वजनिक चर्चा किंवा नागरिकांची लिखित संमती न घेता हे मीटर जबरदस्तीने बसविण्यात येत असल्याचा आरोप पवार यांनी केलाय. उमेश बापू पवार यांनी पुढे सांगितले की महावितरणने आधी जुन्या मीटरची पडताळणी करावी, नागरिकांना योग्य माहिती द्यावी आणि त्यांच्या परवानगीशिवाय कोणतेही नवे मीटर बसवू नयेत, अन्यथा याविरोधात जनतेसोबत मोठे आंदोलन छेडले जाईल. या निवेदनात मागणी करण्यात आली की स्मार्ट मीटर बसविण्याचे काम तात्काळ थांबवावे, सध्याची बिलिंग प्रणाली पूर्ववत ठेवावी, तसेच स्मार्ट मीटर बसविण्यापूर्वी लोकांची लिखित संमती घेणे बंधनकारक करावे. निवेदनाची प्रत राज्य ऊर्जा मंत्री, जिल्हाधिकारी नंदुरबार, प्रांताधिकारी नवापूर आणि महावितरणचे वरिष्ठ अधिकारी यांना देण्यात आली आहे. या निवेदनावर उमेश बापू पवार, विक्रम पवार, विजय पवार, संजय सोनवणे, विरल पचचाल, गोरख नगराडे, अनुप गावित, अजय चव्हाण, संजय मावची, भिंकू मावची यांच्यासह अनेक स्थानिक नागरिकांनी स्वाक्षऱ्या केल्या. स्थानिक नागरिकांमध्येही स्मार्ट मीटर विरोधात तीव्र नाराजी असून वीज वापराचे वाढलेले आकडे आणि जास्त बिल यामुळे असंतोषाचे वातावरण निर्माण झाले. अनेकांची मीटर बसविण्यात विरोध दर्शविला असून याबाबत सामाजिक माध्यमांवरही चर्चा रंगत आहे. या निवेदनानंतर प्रशासनाकडून आणि महावितरणकडून पुढील काय भूमिका घेतली जाते याकडे नागरिकांचे लक्ष लागले.
आज दिनांक 13/10/2025 रोजी उपकार्यकारी अभियंता सो यांच्या कार्यालयामध्ये आलो होतो. मान्य तहसीलदार साहेबांच्या दालनातसुद्धा आम्ही आमच्या मतलब नवापूरच्या समस्या मी मांडल्या.
आता या ज्या समस्या आहेत त्या स्मार्ट मीटर संदर्भातील समस्या आहेत. तर स्मार्ट मीटरमध्ये असा विषय की ज्या लोकांचे पहिले बिलं होती ती आता स्मार्ट मीटर लागल्यानंतर ते आता ते बिलं जास्त यायला लागली. मग लोकांच्या म्हणजे ज्यांचे 500 बिलं यायचे त्याचे 6,000, कुणाचे 1000 यायचे त्याचे 20,000, कुणाचे 10,000, म्हणजे काही बिल येतं आहे. त्याच्यानंतर हे कोणाचीही परवानगी न घेता, कोणाचीही NOC न घेता किंवा काही ट्रायल न देता हे लोक जबरदस्तीने मीटर बसवून जात आहेत. आणि कलम 47चा नियम 5 असं म्हणतो की हा मीटर बसवण्याचा जो अधिकार आहे तो फक्त आणि फक्त ग्राहकाचाच आहे. तर ही लोक जबरदस्तीने सांगतात की हे अनिवार्य जे बसावं लागेल, पण अनिवार्य कोणाला आहे? ज्या व्यक्तीला नवीन कनेक्शन घ्यावं लागेल, घेणार असेल त्या व्यक्तीला अनिवार्य आहे. पण कर्नाटक हायकोर्टचाही आदेश हाच म्हणतो की तुम्ही कोणतं जबरदस्ती मीटर लादू शकत नाही किंवा तुम्ही त्यांच्यावर हेर लावा करून सांगू शकत नाही. त्याच्यानंतर जे बिलं येतात ते अंदाजित बिलं दिले जातात. जर बघितलं गेलं तर बँकेमध्ये एक एक पैशाचा हिशोब द्यावा लागतो, पण या ठिकाणी यांनी सांगितलं की रिडिंग एवढी आहे तर पैसा तेवढा भरावाच लागेल, वरती हात करून देतात. म्हणजे मीटरच्या रिडिंग जे असतं, आता एका माझ्या सोबतीला जे काही आहे त्याचे एक विषय असा झाला की फक्त 15 दिवसामध्ये 373 फिरून गेला म्हणजे रिडिंग. तर या व्यक्तीला पगार फक्त 10,000 आहे. त्याच्यानंतर जर हा व्यक्ती 10,000 कमवतोय आणि 15,000 लाईट बिल भरणार तर हा खाणार काय? या समस्या फक्त याच्यात नाही आहेत, नवापूर शहरामध्ये, खेडोपाड्यामध्ये अशा विविध ठिकाणी आहेत. तर आम्ही ग्राहकांनाही अशी विनंती करतो की आपल्याकडे जर का अशा काही तक्रारी असतील त्यांनी आमच्यामधून आम्हाला सांगावे किंवा पत्रकाराच्या माध्यमातून आम्हाला सांगावे. माननीय मुख्यमंत्री यांना आपण तक्रार वगैरे पाठवणार आहोत आणि वेळोवेळी या संदर्भात पाठपुरावे सुरू राहणार आहेत. आणि आम्ही 15 दिवसाची यांना अल्टिमेटम दिलेला आहे. 15 दिवसामध्ये लेखित उत्तर नाही भेटलं तर या ठिकाणी आम्ही धडक मोर्चा आणू. तर प्रशासनाला विनंती आहे की यांच्याशी जो काही विषय असेल हा बसून मिटवण्यात यावा आणि कुठल्याही प्रकारे स्मार्ट मीटर जबरदस्तीने बसवू नये एवढी आमची विनंती आहे.